Pankaja Munde 5 वर्षांनी आमदार झाल्या. सलग 2 पराभवानंतर विधान परिषदेची निवडणूक त्या जिंकल्या आहेत. त्यामुळे मुंडे समर्थकांमध्ये आनंद साजरा करत जल्लोष केला जातोय. असाच जल्लोष जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी आणि वडीगोद्रीत पाहायला मिळाला. दोन्ही गावातील ओबीसी बांधवांनी डीजेच्या तालावर डान्स करत, गुलाल उधळून फटाके फोडत पंकजा मुंडेंचा हा विजय साजरा केलाय.
Sunday to Monday. Amar रे, अमर रे.
अंतरवाली सराटी हे मनोज जरांगेंचं आंदोलन स्थळ असलेलं गाव. जरांगेंच्या भूमिकेमुळे या गावातील ओबीसी आणि मराठा समाजातही अंतर पडलं होतं. त्यानंतर ओबीसी समाजाने हाकेंच्या नेतृत्वात वडीगोद्रीत आंदोलन सुरू केलं होतं. त्यामुळे दोन्ही गावं ही महाराष्ट्रात चर्चेत आली होती. आता त्याच गावांमध्ये पंकजा मुंडेंच्या विजयाचा जल्लोष झाल्याने चांगली चर्चा होते. एकूणच पंकजा मुंडेंचं जिंकणं आणि त्यानंतर अंतरवालीत झालेला हा जल्लोष याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आठवणीने सबस्क्राईब करा.